नमस्कार, मी प्रीती. आपण आलो आहोत मुंबईचा राजा गणेश गल्लीतील राजाच्या. तर आज आपण आपल्यासोबत आहेत सरचिटणीस स्वप्नील परबजी. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया, गेले 2 ते 3 दिवस मुसळधार पाऊस चालू होता, तर या पावसामुळे तुमच्या सेट जो तुम्ही देखावा छान बाप्पांच्या आगमनासाठी तयार केला होता, तर त्याचं नुकसान कशा पद्धतीने झालं? या पावसामुळे काय परिणाम झाला?
हे पावसामुळे तर प्रचंड नुकसान झालेलं आहे, कारण गणेशोत्सवाचे हे शेवटचे दिवस आहेत जवळजवळ. यावेळी सेट तयार होऊन फिनिशिंगचं काम चालू होतं. लाईन मॅनेजमेंट म्हणा किंवा कॅमेराज लावायचं काम म्हणा किंवा कार्पेट टाकायचं म्हणा, ही बारीक सारीक कलाकुसरी ज्या काय बाकी असतात डेकोरेशनवर, त्याचं काम खरं तर ह्या दिवसामध्ये आमचं चालू असतं. पण गेली 4 दिवस जो अति भयानक पाऊस पडतो आहे, प्रचंड प्रमाणात पाऊस पडतो आहे, त्याच्यामुळे बरंचसं नुकसान आमचं झालेलं आहे. नुसतं आमचंच नव्हे तर संपूर्ण उत्सवाचं नुकसान या पावसामुळे झालेलं आहे. कारण आपण पाहत असाल तर डेकोरेशनचा जो सेट लावलेला आहे त्याचे कलर काही प्रमाणात उतरलेले आहेत, काही स्ट्रक्चर्स अजून आमचे जागच्या जागी लावायचे राहिलेले आहेत पावसामुळे. तर एकंदरीत असा दिवस आम्ही कधी पाहिलेला नव्हता. बऱ्याच वर्षाने हे अशा प्रकारचं विघ्न आलेलं आहे, पण विघ्नहर्त्याचा उत्सव आहे. हे विघ्न दूर करून हा उत्सव जल्लोषात आम्ही नक्कीच साजरा करू.
अच्छा, मग आता हे जे नुकसान झालं या पावसामुळे, आता यानंतर आता खूप सेट करण्यासाठी आता वेळ पण विलंब होईल तुम्हाला, तर याच्यावर तुमच्या काय प्रक्रिया आहेत?
माझ्या काय प्रक्रिया असणार आता? खरं तर हा विघ्नहर्त्यालाच आता त्याची काळजी आहे, कारण आमच्या परीने तर मंडळ सर्वतोपरी प्रयत्न करतोय. कारागीर तर काम करतातच आहेत, पण त्याच्याबरोबर आमच्या कार्यकर्त्यांची फौजसुद्धा रात्रंदिवस काम करते आहे, त्यांच्याबरोबर राबते आहे. त्यांना कोणत्या प्रकारची मदत हवी आहे किंवा कोणत्या प्रकारच्या कामा स्वरूपात आम्ही त्यांना मदत करू शकतो, सगळ्या बाजूचा विचार करून आमचं मंडळसुद्धा या कामामध्ये आता ॲक्टिव्ह झालेलं आहे. देवाची कृपा आहे, बघू आता त्याच्यावर सगळं सोडलेलं आहे.
ओके, मग आता कशा प्रकारे तुम्ही नियोजन करणार आहात या सेट तयार करायला?
नियोजन तुम्ही बघता तर आता जे राहिलेलं काम आहे, अपुरं काम आहे, ते लवकरात लवकर पूर्ण कसं करता येईल याच्याकडे पहिला आमचा कटाक्ष असेल आणि त्याच्यानंतरच इतर बाकीची जी काय कामं असतील उत्सवाची त्याकडे आम्ही लक्ष देणार आहे.
तर आपण पाहिलं की आपण त्यांच्याशी आता चर्चा केली, त्यांनी सांगितलं की त्यांना आता सेट पूर्ण करण्यासाठी विलंब होतोय, पण बाप्पांची कृपा की पुन्हा एकदा ते जोशाने उत्साहाने परत त्यांचा सेट तयार करायला सुरुवात झालेली आहे. माझ्या मागे तुम्ही बघू शकता.